नमस्कार उपस्थित मी तुटेहास साडे सात वाजता लग्न समारंभ साजरा होणार आजपासून हळद आणि लग्नाच्या इतर विधींची सुरुवात होईल आणि सहा तारखेपासून सहा नोव्हेंबर पासून लग्नाचा विधी संपूर्ण बघता येईल अर्थातच माझी धाककी लाडकी बाई अधिरा तिचं त्याच्यावरती प्रेम आहे रोहन या दोघांचं लग्न हे प्रामुख्याने घडणार होत आणि या दोघांचं लग्न व्हावं म्हणून नाईलाच असतो रोहनची मोठी बहीण स्वानंदी दे। आणि अधिराचा मोठा भाऊ समर या दोघांनाही एक महिलांची लग्न करावं लागतं पहिल्यांदाच बीच वेडिंग आहे गोव्याला त्यामुळे लग्नही वेगळ्या प्रकारचं आहे नाट्यही वेगळ्या प्रकारचं आहे आणि हा संपूर्ण आठवडा जवळजवळ बारा तारखेपर्यंत हे लग्न साजरं होईल या लग्नात तुम्हाला सगळ्यांना या दोघांनाही आणि आम्हालाही आशीर्वाद देणार जा यायचं आहे गणरायाच्या चरणी आम्ही पत्रिका अर्पण केले की त्यांनी कुठेही विघ्न न आणता हे लग्न पार पडावं अं गणरायाचे मला असं वाटतं की आशीर्वाद आहेतच सरगोदार आणि राजवाडे तर तुम्ही आवर्जून यायचं पहिलं बीच वेडिंग आजपासून सुरू होणार होणारा जवळजवळ आठ ते दहा दिवसांचा हा लग्न सोहळा सहा तारख सहा तारखेपासून सहा नोव्हेंबर प्रत्यक्ष सुरू होणार लग्नाचा सोहळा या सगळ्या गोष्टी अनुभवायला बघायला आणि आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यायला तुम्हाला सगळ्यांना नक्की यायचं आहे आणि आहे नको पण जेवण नक्कीच आज आम्ही इथे पत्रिका ठेवली आणि आय एम रिअली व्हेरी हॅपी कारण मी ज्या दिवसाची वाट बघत होते तो दिवस फायनली स्वादामुळे आणि स्वानंदितामुळे हा आलेला आहे माझ्या आयुष्यात आणि एक गुड न्यूज नाही तर दोन गुड न्यूज तुमच्यासमोर म्हणजे आनंदाच्या बातम्या म्हणजे आमचं लग्न होणार आहे दोन्ही कपल्सचा आणि खूप मजा येणार आहे तुम्हाला कारण आम्हाला लग्न म्हणजे आजपासून सुरू होत आहे खूप एक्साइटमेंट आहे आणि अशा तुम्हाला सुद्धा खूप मजा येणार आहे नमस्कार सगळ्यांना जसं सगळ्यांनी सांगितलंय बीच वेडिंग ही थीम खूप थी, अमेझिंग आहे तुम्हाला बघायला खूप छान आणि रोहन खूप खुश आहे कारण त्याचा लग्न होत आहे ह्यासाठी सो ओव्हरऑल हा एक्सपिरियन्स तुमच्या सगळ्यांसाठी नवीन असणार आहे कारण की पहिल्यांदाच मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण बीच वेडिंग ही कन्सेप्ट आणली सो नक्कीच तुम्ही बघा आणि तुम्हाला खूप छान वाटेल याची गॅरंटी आम्ही थँक्यू uh, तुम्ही सगळे या संख्येने आत्ता उपस्थित झाला आणि uh, आम्ही आज आमच्या पत्रिका देवासमोर ठेवण्यासाठी गणपती बाप्पा समोर पत्रिका ठेवायला आलो आहे तुम्ही जोडपी आणि हे विटनेस करायला तुम्ही सगळेजण आमच्याबरोबर आहात त्याचा खूप आनंद होतोय uh, विण दोघात तुटे तुटेना ही मालिका तुम्ही पाहताय त्याच्यावर इतकं प्रेम करताय आणि निमित्ताने पुन्हा एकदा तुम्हाला भेटायची संधी मिळाली आहे याचाही आनंद होतोय आणि ज्या क्षणाची वाट पाहत होतात तुम्ही सिरियल सुरू झाल्यापासून क्षण आता ती येऊन ठेपलेला आहे त्यामुळे त्याचे साक्षीदार व्हा साडेसात वाजता एपिसोड नक्की बघा एकही एपिसोड मिस करू नका कारण खरंच खूप सुंदर पद्धतीने गोव्यामध्ये ह्या लग्नाचे सगळे सगळे सिक्वेन्सेस यांचं चित्रीकरण झालेलं आहे आम्हाला करताना खूप मजा आली आमच्या प्रोड्युसर्सनी चानांनी आम्हाला खूप मेहनत घेतली आहे आणि आय एम शुअर तुम्हाला घरी बसून तुमच्या घरातलं एक छान लग्न बघायला मिळतंय असा फील येणार आहे त्यामुळे या आम्हाला आशीर्वाद द्या आणि आमच्या आनंदात सहभागी म्हण थँक यू सो so मच <laughs>

तुबी रणी है? तुबी रणी है? तुबी रणी है? तुबी मेर रणी है? <laughs> <laughs> आवे, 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 आवे,